सर्वांना बुद्ध्या द्या आणि सर्वांचं चांगलं होते. बोला हिंगला देवी माते की.
आपण आईच्या घरी आलेलो होतो दर्शनाला.
हर हर.
आईच्या घरी देखील देवीची स्थापना झालेली आहे कृष्णा आईच्या घरी. कृष्ण
आकाशमध्ये तुम्ही वर्सोवाला आल्याबद्दल खूप बरं वाटलं आणि तुम्ही हिंगला देवीला दर्शन करायला आले तर आम्हाला हे खूपच
आता हे सर्व इंगले फॅमिलीतले परिवार आहेत.
पूर्वज आता आमचे निघून गेले, आता आम्हीच राहिलो आता.
कितवी पिढी आहे आपली?
ही पाचवी पिढी आहे.
तर मंडळी नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती. आणि आज आपण जाणार आहे हिंगलादेवीच्या दर्शनाला. वर्सोवाला असलेल्या हिंगलादेवीची देखील अशी स्टोरी आहे. आपल्या मुंबईमध्ये असलेली आपली कोली वस्ती, आगरी कोली वस्ती, आणि तिथे अशी स्टोरी आहे का जेव्हा मच्छीमारे मच्छी पकडण्यासाठी चालले होते तेव्हा त्यांना सोन्यान भरलेली एक कन्या दिसली होती. तर त्या कन्याला त्यांनी आणून गावामध्ये स्थान केलं. अशी एक भरपूर मोठी स्टोरी आहे. तर आज त्या हिंगलादेवीचं देखील आपण महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये आपण दर्शनाला जात असतो, भरपूर अनेक देव्यांचं दर्शन घेत असतो. तर तसंच आज आपण हिंगलादेवीच्या देखील दर्शनाला चाललो. तुम्ही बघत राहा आपल्या चॅनेलवरती, तर तुम्ही देखील आपल्या चॅनेलवरती दर्शन घ्या हिंगलादेवीचं. तर आता गाडीमध्ये बसलेलो आम्ही आणि मागच्या वर्षी पण आम्ही आवर्जून गेलतो हिंगलादेवीच्या दर्शनाला. वर्सोवाला ना वाशीवरनं गाडी टाकायला लागेल का ऐरोलीवरनं भरपूर असं डेंजर अशी ट्रॅफिक आहे, तर वाशीवरनं जाऊ आपण.
Slight left onto the ramp to Thane, Belapur Road.
Versova गावामध्ये आता आपण पोचलोय. तर आता आतमध्ये एंट्री करू आणि दर्शनाला जाऊ. गाडी बाहेरच पार केली. थोडा 200 ते 300 मीटरवरती देवीचं मंदिर हिंगला देवीचा. तर आता आपण चालतच जाणार आहोत, आतमध्ये जास्ती गाडी जाऊ शकत नाही.
आता होम चालू, त्याचा पूजा झाली काय?
थोडेच टाइमात होम चालू होणार आहे आणि होमाच्या टाइमवरती आपण पोहोचलोय. फॅमिलीचा मान आहे, फॅमिलीचा मान आहे. आणि आता आरती चालू आहे. आरती झाली आणि आता होमाची आरती करते. आता
नको नको, हे तो नको, तो फिलहाल 2 मिनिटं त्यांचीच भेटूची टाकील. जय. रॉंग वे यांना सांगून समजेल ना.
होमाची आरती चालू आहे आणि थोड्याच टायमात आता होम पेटवला जाणार आहे. आणि जसं तुम्ही बघू शकताय, ज्या ज्या परिवाराला मान मिळालेला, पहिला हिंगला फॅमिलीचा मान असतो, सर्व फॅमिली. जय. आता होमाला सुरुवात होत आहे, होम पेटवत आहेत. जय जय.
हिंगला देवी माते की जय, भवानी माते की, खंडेराय महाराज की, हेलकोट हेलकोट, आनंदराय महाराज की, लक्ष्मी माते की, भैरीदेव महाराज की, भवानी माते की. बोला आदिशक्ती श्री हिंगला देवी माते की, बोला जगत जननी श्री हिंगला देवी माते की, बोला शिवशक्ती श्री हिंगला देवी माते की. हेलकोट हेलकोट. आई मातोसरे बघ, हे सर्व बालकाहन तुझी, सर्वांना सुख शांती दे. काय विघ्नबाधा येत असेल सर्व दूर कर. आणि एकविरा माता आणि हिंगला देवी सर्व एकत्र होऊन या गावाचे रक्षण करा मावले. आणि या गावात आलेले भक्तगण, बाहेरचे लोक येतात, त्यांचे बी रक्षण करा. आणि हे गावचे चांगलं होईल असं काहीतरी लोकांना बुद्ध्या द्या, सर्वांना बुद्ध्या द्या आणि सर्वांचं चांगलं होऊ दे. बोला हिंगला देवी माते की. हर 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 हिंगला देवी माते की जय. माताजी प्रेम से बोलो, सारे बोलो, प्रेम से बोलो, सारे बोलो. बोला एकविरा देवी माते की, भवानी माते की जय. माताजी.
मित्र, हे बघ, हा चांगला.
प्रसाद देखील.
आज हिंगला देवीच्या दर्शनाला आलो होतो, तुम्ही बघितला. आज आपण 12च्या नंतर इथे होम देखील पेटवण्यात आला आणि जे पण हिंगले परिवार असतील, जे पण वर्सोवामध्ये जे पण हिंगला देवीच्या मान मिळतो परिवाराला, तेवढ्या परिवारांच्या हस्ते तो होम पेटवतात. मग आता तुम्ही बघू शकता भाविक किती दर्शनाला येत आहेत. जेवण असते भाविकांसाठी दर्शनाला आल्यावरती हिंगला देवीचे. हा ना, सर्व भाविकांसाठी जेवढे दर्शनाला येतात तेवढ्यांसाठी.
हो हो, कोणाला पण आम्ही देतो.
आता होम आपला हे पूर्ण दिवसभर चालूच असेल, रात्रभर उद्यापर्यंत पब्लिक दर्शनाला येतच असेल.
उद्यापर्यंत, उद्यापर्यंत.
इथे तुम्ही बघू शकता पूर्ण हिंगले फॅमिली एकत्र येऊन या कार्यामध्ये सहभाग घेत असतात. तसंच या भाविकांसाठी जेवणाची सोय देखील असतात.
त्यांच्या पण त्यांच्याशी गोष्टी करू शकता.
आणि
हे भारती युट्यूब वार्ता करते, बोलते बघ
लोक आपल्याकडे इथे भाविक जे दर्शनाला येतात किंवा अन्यथा जे गरजू लोक आहेत त्यांना देखील आपल्या माध्यमातून त्यांचा एक टाइम त्यांचं पोट इथे नक्कीच भरत असतो.
आम्ही एक टाइमच म्हणजे अन्न पाणी करतो, ते पुरं म्हणजे हिंगले फॅमिलीतर्फे आम्ही करतो.
हा, तर
आजचे दिवस असते आमच्या घरचं.
म्हणजे 9 दिवस असतो आमचा, पूर्ण फॅमिलीचा असते. एक एक दिवस एक एक करता आणि लास्टचा दिवस असतो ते पुरे फॅमिलीचा असतो.
आज सर्वांना आमच्यातर्फे, हिंगले परिवारचे तर्फे भंडारा असतो.
पूर्ण हिंगले फॅमिलीचा भंडारा असतो.
हा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता भंडाऱ्यामध्ये जेवणाची सोय देखील इथे, तसेच भाकरी देखील आणि दाल आणि 2-3 भाजी या सर्व फॅमिली एकत्र येऊन करत असतात.
आपल्या परिस्थितीप्रमाणे आम्ही देतो सर.
धन्यवाद.
आता हे सर्व इंगले फॅमिलीतले परिवार आहेत.
म्हणजे पूर्वज आता आमचे निघून गेले, आता आम्हीच राहिलो आता.
कितवी पिढी आहे आपली?
ही पाचवी ते पाचवी पिढी आहे.
पाचवी
जेव्हापासून पाचवी पिढी आहे.
पाचव्या पिढीला मिळाली.
आणि जेव्हा आपली हिंगला देवीचं स्थान बसलं त्याच्यानंतर तुम्ही अग्निकुंड देखील निघतो आपला.
हो हो.
अग्निकुंडामध्ये किती फॅमिलीला मान असतो आणि कुठल्या कुठल्या फॅमिलीला मान असतो?
आता तीन फॅमिलीला मान असतो. एक हिंगले फॅमिली, एक
पहिली वारी नाराबेड्याची निघते.
हा,
नाराबेड्याची निघली की ती हिंगले फॅमिली.
ती नवसाची,
नवसाची इंगले फॅमिलीची,
आणि नंतर 12 वाजता निघते ती कोंबडी फॅमिली आणि सिद्धे फॅमिली, असे अग्निकोणात दोन वाऱ्या निघतात.
म्हणजे तीन फॅमिलींचा मान असतो. पहिली फॅमिली निघते हिंगले फॅमिलीची, नाऱ्या बेरेंची वारी असते ती नवसाची.
म्हणजे ती नवसाची,
नवसाची असते
आणि दुसरी असते ते अग्निकुंडाची,
अग्निकुंड.
विजयाची, घरांना माहिती विजयाची.
आणि ती म्हणजे जे शिद्दे कंपनी आणि टोमरी कंपनी.
तसंच नवरात्रीमध्ये आपल्या देवीच्या इथे 9 दिवस 10 दिवस कार्यक्रम होत असतात. तर पहिल्या दिवसापासून आपल्या इथे काय काय कार्यक्रम होते?
प्रत्येक दिवस जेवण असते, प्रत्येक दिवसाला पूजा 2 टाइम होते. प्रत्येक दिवसाला जवळजवळ हजारो लोक दिवसाला येतात, 2000 3000 येतात.
कधी कधी आम्हाला असं होते का कोणाला काय बोलू, रागवू का चांगल्या रीतीने बोलायचं, आणि बाई लोकांना सांगून त्यांना पटत नाही. जास्ती फोटोला जास्ती मान देतात, पाया पडायला कमी
बाया म्हणजे मान द्या.
दर्शनाला कमी.
मान देतात.
हा
मी सांगू, पाचव्या पिढीला आमची दोनदा सोडली जालीतून.
हा हा
हीच आहे भवानी, बघा हीच माऊली आहे, समजलं नाही?
हा,
पिढ्या झाल्या, त्यांनी 2 वेळा सोडली, तिसऱ्या वेळेला मग आणली आमचे पूर्वजांजू.
पूर्वजांनी.
आणि पूर्वजांजू ट्रस्टमध्ये आमची ऐपत नव्हती पूर्वजांची, मग ट्रस्टमध्ये गावकीला दिली.
हिंगलादेवी माते की
जय.
आकाशमध्ये तुम्ही वर्सोवाला आल्याबद्दल खूप बरं वाटलं आणि तुम्ही हिंगला देवीला दर्शन करायला आले तर आम्हाला हे खूपच सगळेजण येतात इथे दर्शनाला.
thank you.
आणि ही आमची वेसावची हिंगला देवी जी नवसाला पावते आणि ही खरंच जागृत आहे. या देवीचं जेवढं आम्ही बोलणार तेवढं कमी आहे. तर ह्या 9 दिवसात गावागावावरून जेवढे लोक आलेले आहेत ते कमीच आहेत आणि आम्ही त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांना आम्ही आवर्जून सांगतो की हिंगला देवीच्या दर्शनाला या तुम्ही आणि माऊलीचं दर्शन घ्या.
तसंच हिंगलादेवी ही प्रत्येक भक्तांच्या नवसाला पावतच असते आणि वर्सोवा गावाला भरपूर मोठं हिंगलादेवीच्या आशीर्वादाने भरपूर काही मिळालं आहे.
बरोबर
तसंच आपल्या कोलनी बहिणी असतील, आगरे असतील, यांचं मच्छीवारी देखील या आईच्या आशीर्वादाने ह्या गोष्टी चालत असतात. वर्षानुवर्ष आपले जे व्यवसाय आहे त्या देवीच्या आशीर्वादानेच, एकवीर आईच्या असेल, हिंगला देवीच्या आशीर्वाद, या देवींच्या आशीर्वादानेच चालू असतो.
बरोबर. आम्ही नोकरी असो काही धंदा असो त्याच्यासाठी आम्ही देवीकडेच आम्ही मागणं करतो की जेणेकरून देवीचा आशीर्वाद असू दे सगळ्या मच्छीमारांवर आणि जे पण कामाधंद्याला आहे त्यांना सुद्धा असू दे आशीर्वाद.
Thank you. Hingladevi माते की.
की जय.
बघू शकता वर्सोवाला दर्शनाला आपलं भाऊ येल्यान, आपल्या इकडून देखील दर्शनासाठी येल्यान.
कधी आल्या तुम्ही? निघल्या कधी? डायरेक्ट इथंच आल्या का दर्शनाला? घ्या घ्या दर्शन घ्या. आपण कृष्णा आईच्या घरी आलेलो होतो दर्शनाला. आईच्या घरी देखील देवीची स्थापना झालेली आहे कृष्णा आईच्या घरी. कृष्णा आईची तब्येत थोडी या असल्यामुळे आपल्याला आईची भेट नाही झाली. मित्रांनो, आता आपण हिंगला देवीचं दर्शन घेतलं, मस्तपैकी आपल्याला होमाचं देखील दर्शन झालं. आणि तसंच मेन गोष्ट, तुम्हाला मी कृष्णा आईचं दर्शन घडू शकलो नाही, कारण का आज वय देखील झाले कृष्णा आईची, तर तब्येत ठीक नसल्यामुळे कृष्णा आईच्या घरी गेलेलो आपण, पण त्या आराम करत होत्या, त्यांचं दर्शन आपल्याला घ्यायला भेटला नाही. मंडळी, तुम्ही देखील बघितला, आज आपण होमाच्याच दिवशी हिंगला देवीच्या दर्शनाला आलो होतो. अचानक कुठलीही गोष्ट अचानक प्लॅन होत असतो तो सक्सेसफुल होतो. आणि कसा वाटला तुम्हाला आज आपण हिंगला देवीचं देखील दर्शन घडवलं? झाले नसतील भक्त दर्शनाला हिंगला देवीचे, त्यांना आपण घर बसल्या दर्शन घडवलं. नक्कीच तुम्हाला आजचा आपला ब्लॉग आवडला असेल.
कुल्फी गिरा नाही एसी.
कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? नक्कीच आवडला ना? असंच तुम्हाला घर बसल्या आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये असतील देवदेवतांचं दर्शन आपण तुम्हाला घडतच असतो आपल्या या चॅनेलवरती. कुठे तुम्हाला जायला नसेल भेटला तर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नक्कीच तुम्ही हिंगला देवीचं दर्शन घेतला, होमाचा देखील दर्शन घेतला. आणि तसंच आपण तुम्हाला एकवीरा आईच्या देखील होमाचं दर्शन देखील घडवणार आहेत. आपला दुसरा ब्लॉग तो असणार आहे एकवीरा आईचा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग आपला? नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनेलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती बघायला भेटणार आहेत. तर चला मित्रांनो, बाय बाय.